नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल लाईक करा, शेअर करा व कॉमेंट करायला विसरू नका. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांच्या प्रशिक्षणाबाबतचा हा व्हिडिओ आहे. ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2020, तालुका हिमायतनगर. सर्वप्रथम आपण निवडणूक विषयक कायदेशीर तरतुदी याविषयी माहिती पाहूयात. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951च्या कलम 26 च 28 अ या तरतुदीनुसार आपली या कामासाठी नियुक्ती होत असते. निवडणूक घोषित करण्यात आल्याच्या दिनांकापासून तुम्ही निवडणूक आयोगाच्या प्रतिनियुक्त आहात. कर्तव्यास कसूर केल्यास याच नियमाच्या कलम 134 नुसार कार्यवाही होऊ शकते. ही कार्यवाही दखलपात्र गुन्हा सदरात मोडते. मतदान केंद्रामध्ये कामकाजावर नियंत्रण ठेवायचे तुम्हाला संपूर्ण कायदेशीर अधिकार आहेत. निर्भय व निपक्षपाती मतदान होईल यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची जबाबदारी बजवायची असते. तुमच्या मतदान केंद्रावर घडणाऱ्या सर्व घटनांची जबाबदारी तुमच्यावरती असते. मतदान यंत्र हे निवडणूक निर्णय अधिकारी, मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी या सर्वांना चालविता येणे अनिवार्य आहे. म्हणूनच अशा प्रकारच्या प्रशिक्षणाचं नियोजन केलं जात असतं. म्हणून प्रशिक्षण आपण काळजीपूर्वक करावं. मतदान यंत्र प्रत्यक्षात हाताळून पाहावं, प्रात्यक्षिक स्वतः घ्यावं. या ठिकाणी या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महत्त्वाचे बदल काही झालेले आहेत. त्यामध्ये सरपंच निवडणूक जनतेतून होणार नाही. एक CU व एक किंवा अनेक BU म्हणजे बॅलेट कंट्रोल देण्यात येतील. मतदाराने प्रभागनिहाय उमेदवार निवडून द्यायचे आहेत. आता निवडणूक मतदान अधिकारी कामकाज काय आहे ते बघूयात थोडक्यात. निवडणूक साहित्य ताब्यात घेणे, मतदान दिवस प्रत्यक्ष मतदानापूर्वीची तयारी करणे, प्रत्यक्ष मतदान चालू असताना लक्षात घेणे, मतदान सुरू असताना करावयाची कार्यवाही ही लक्षात घेणे आणि मतदान संपल्याच्या नंतर आपलं काय कामकाज असतं याविषयी आपण इथून पुढे सविस्तर चर्चा करूयात.
निवडणूक साहित्य ताब्यात घेणे. दिनांक 14/1/2021 सकाळी 9 वाजता स्थळ तहसील कार्यालय इथून आपल्याला साहित्य ताब्यात घ्यायचे. साहित्य ताब्यात घेत असताना निवडणूक साहित्य ताब्यात घेण्याबाबत साहित्य वितरण केंद्रावर वेळेवर उपस्थित राहून दिलेल्या यादीनुसार साहित्य आहे की नाही याची खात्री करा. कंट्रोल युनिट व बॅलेट युनिटवरील धातूचे लेबल व स्टिकरवरील लेबल वरील मशीन क्रमांकासारखा आहे याची तपासणी करा. हिरव्या रंगाच्या स्टिकरवर नमूद केलेला मतदान केंद्र क्रमांक व ॲड्रेस टॅगवर असलेला मतदान केंद्र क्रमांक सारखाच आहे की नाही याची खात्री करून घ्या. निवडणूक साहित्य ताब्यात घेण्यासाठी नियंत्रण युनिटवरील कॅन्डिडेट सेट सील करून ॲड्रेस टॅग लावले आहेत का हे पहा. नियंत्रण युनिटवरील डिस्प्ले बरोबर असल्याची खात्री करा. नियंत्रण युनिटची तपासणी केल्यावर नियंत्रण युनिटच्या मागील बटन बंद करावे. नेमून दिलेल्या मतदान केंद्राचे हेच साहित्य आहे का हे पाहावे. नेमून दिलेल्याच ग्रामपंचायत प्रभागासाठी आहे का हे बघावे. आता आपण बघूयात नियंत्रण युनिट म्हणजेच कंट्रोल युनिट याची पुढची जी बाजू असते ती कशा प्रकारची असते. या ठिकाणी नंबर 1 दिलेला बघा, पॉवर ऑन लॅम्प. त्यानंतर 2 अंकी जो आकडा आहे त्याला डिस्प्ले सेक्शन असं म्हटलं जातं. 4 अंकी आकडा जो आहे तो या ठिकाणी डिस्प्ले सेक्शनचाच भाग आहे. लाल लाईट जो असतो तो बिझी लाईट असतो. त्यानंतर candidate set section, result section आणि बॅलेट सेक्शन. त्यानंतर डिस्प्ले सेक्शन म्हणजे याला दर्शक भाग असं म्हटलं जातं. Candidate set section, result section आणि बॅलेट सेक्शन. आता जर या ठिकाणी आपण सविस्तर पाहिलं तर हा जो हिरवा लाईट आहे तो पॉवर ऑन लॅम्प अशा पद्धतीचा आहे आणि लाल लाईट जो आहे तो बिझी लॅम्प अशा पद्धतीचा आहे. इथे 2 डिजिट डिस्प्ले पॅनल आणि 4 डिजिट डिस्प्ले पॅनलसुद्धा दर्शविलेला आहे. यामध्ये 2 दिवे आहेत बघा. एक ऑन लॅम्प जो असतो तो हिरव्या रंगाचा आणि बिझी लॅम्प जो असतो तो लाल रंगाचा अशा पद्धतीचा असतो. डिस्प्ले सेक्शन काय असतं बघा याच्यावरचं. 2 डिजिट डिस्प्ले सेक्शन या पॅनलवर निरनिराळ्या प्रकारची आकडेवारी जी दर्शविल्या जात असते. एखाद्या वेळेस तुम्हाला LE असं दिसेल त्यावेळेस लिंक एरर म्हणजे केबलचा प्रॉब्लेम असेल किंवा स्विचचा तरी प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला व्यवस्थित जोडावं लागेल. कधी PE दिसेल त्याला प्रेस एरर म्हटलं जातं. बटन कायम दबलेलं असतं त्यावेळेस हे दिसतं. त्यानंतर कधी ER दिसेल ज्याला मेमरी एरर, हे कंट्रोल युनिट मतदानासाठी योग्य नाही असं दर्शवित असतं.
4 डिजिट जे काही आहेत बघा, 4 डिजिट्स, एखाद्या वेळेस त्याच्यावरती NO दिसेल, म्हणजे कंट्रोल युनिटवरील बटन योग्य पद्धतीनुसार दाबलेले नाही. एखाद्या वेळेस एंड दिसतं बघा शेवटी, त्यावेळेला क्रमानुसार क्लोज, रिझल्ट, क्लिअर दाबल्याच्या नंतर ते एंड होतं, ज्याला CRC अशा पद्धतीने म्हटलं जातं. डिस्प्ले सेक्शन काय आहे बघा या ठिकाणी. पॅनलवरील दर्शक, एकाच वेळी दोन्ही दर्शक पॅनलवर वेगवेगळे दृश्य दर्शविले जात असतात. या ठिकाणी NP2 असं जेव्हा येतं त्यावेळेस निवडणूक यंत्र 2 पदाच्या निवडणुकीसाठी आहे. P1 7-2 अशा वेळेला 7 उमेदवार आहेत, त्यापैकी 2 निवडून द्यायचेत. P2 5-1 5 उमेदवार आहेत, त्यापैकी 2 निवडून द्यायचेत. ते अशा पद्धतीने झालेले मतदान दर्शविले जातं आणि दुसऱ्या उमेदवाराला मिळालेली मतं आपण पुढे पाहू शकतो, डिस्प्ले होऊ शकतं. यानंतर बघा अशा पद्धतीने नियंत्रण युनिट, कंट्रोल युनिट जे काही आहे ते या ठिकाणी दर्शविलेलं आहे. स्पेशल टॅग बघा आता या ठिकाणी जेव्हा आपण मशीन सील करत असतो त्यावेळेस स्पेशल टॅग या ठिकाणी दर्शविला जात असतो. पट्टी मोहर ज्याला स्ट्रीप सील असं म्हटलं जातं, हे जे सील आहे ते 23.5 इंच लांब तर 1 इंच रुंद असते. ते नियंत्रण विभागाभोवती गोल फिरवून चिटकवावयाचे असते. ज्या प्रत्येक पट्टी सीलवर विशिष्ट अनुक्रमांक असतो आणि पट्टी सीलवर A B C D असे 4 डिंक लावलेले भाग असतात व त्यावर मेणाचा कागद लावलेला असतो. मतदानापूर्वी नियंत्रण विभागाच्या रिझल्ट सेक्शनभोवती ही गुलाबी कागदी मोहर जोडून हे पट्टी सील गुंडाळावयाचे असते. कॅन्डिडेट सेट सेक्शन जे काही आहे हे सेक्शन सीलबंद असते. कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण उघडून पाहण्याची आवश्यकता नाही. आपण अधिकारी आहात आणि म्हणून ही आपली जबाबदारी इथे आपल्याला बाळगवायची आहे. रिझल्ट सेक्शनचे 2 कप्पे असतात. डावीकडील कप्प्यात क्लोज बटन आणि उजवीकडील कप्प्यामध्ये 2 बटन, ज्याला रिझल्ट 1 रिझल्ट 2 असं दिलेलं असेल. हा भाग स्वतंत्र पट्टीच्या साह्याने झाकलेला असतो. यानंतर बघा कंट्रोल युनिट जी काही आहे त्याची मागची बाजू जर आपण पाहिली, ही गांभीर्याने लक्षात ठेवायची. पॉवर स्विच या ठिकाणी आहे, बटन मशीनचं चालू आणि बंद करण्याचं, त्याचबरोबर सॉकेट केबल आहे आणि त्यानंतर नंबर 3चं या ठिकाणी जे दर्शविलेलं आहे हा जो आहे socket for connecting auxiliary control unit, यावरती आपण कधीही हात लावायचा नाही. ह्यानंतर बघा कंट्रोल युनिटचा मागचा भाग जो आहे जो या भागामध्ये एक पट्टी आहे, लॅच खाली दाबून उघडता येईल व दोरीच्या सहाय्याने सील असतं. बॅलेट युनिटची केबल जोडायची असते आणि पॉवर स्विच असतो. बॅलेट सेक्शन टोटल बटन हे काळे असतात, बॅलेट बटन हे राखाडी रंगाचे असतात आणि बझर जी काही आहे ते छिद्र असलेला जाळीदार भाग ज्याच्यातून आवाज येतो. बीप टोनविषयी माहिती बघूयात. माहितीनुसार सिट्टीचा आवाज होतो. नंबर 1, 2 सेकंदाचा बीप साऊंड मतदाराने मतदान केल्याच्या नंतर येतो. नंबर 2, 2 सेकंदाचा बीप साऊंड डिस्प्ले पॅनलवरील माहिती बदलल्याबरोबर होतो. नंबर 3, कंट्रोल युनिटवरील बटन क्रमांकानुसार दाबले नसल्यास 4 सेकंदाचा बीप साऊंड येत असतो. आता बघा या ठिकाणी कंट्रोल युनिटच्या वरील बटनाचा वापर इथे दर्शविलेल्याप्रमाणे करावयाचा असतो, जसं कॅन्सेट, क्लोज, रिझल्ट 1, क्लिअर आणि टोटल आणि बॅलेट. आता या ठिकाणी बघा मतदान यंत्र युनिट कशा पद्धतीचं असतं, ज्यावरती या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख केलेला दिसतोय आपल्याला. बघा रेडी लॅम्प आहे, म्हणजे जेव्हा मतदान करायचं असतं आपल्या त्यावेळेला. त्यानंतर स्विच विंडो आहे इथे दिलेली. त्यानंतर कॅन्डिडेट बॅलेट्स जे आहे जे तुम्हाला काळ्या रंगामध्ये इथे दर्शविलं गेलेलं आहे. कॅन्डिडेट लॅम्पसुद्धा ज्याच्या त्याच्यापुढे जेव्हा मतदाराने मतदान केलं त्यावेळेस तिथे लाईट लागतो. आणि बॅलेट पेपर जो आहे या ठिकाणी जो उमेदवार उभा आहे त्याच्या नावानिशी त्याच्या चिन्हानिशी इथे बॅलेट पेपर दिसतो. मतदान यंत्र व बॅलेट युनिट कशा पद्धतीचं आहे बघा. बॅलेटिंग युनिटमधील भाग, कंट्रोल युनिटला जोडणारी केबल, मतदान यंत्र मतदानासाठी तयार असल्याचे दर्शविणारा दिवा, स्लाइड स्विच पॅनल, मतपत्रिका ठेवण्याचा पारदर्शक भाग, उमेदवाराचे बटन व त्यासमोरील लाल दिवे. आता या ठिकाणी बघा मतपत्रिका कशा पद्धतीची आहे हे या ठिकाणी गांभीर्यानं आपल्याला अधिकारी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे. मतदान यंत्र प्रभागनिहाय तयार करण्यात येईल. प्रभागनिहाय व संवर्गनिहाय मतपत्रिका खालीलप्रमाणे रंग असतील. अ. अनुसूचित जाती फिका गुलाबी रंग, अनुसूचित जमाती फिका हिरवा रंग. क. नागरिकाच्या मागास प्रवर्गाकरिता फिका पिवळा रंग. ड. सर्वसाधारण उमेदवाराकरिता पांढरा रंग. स्त्री राखीवकरता संवर्गनिहाय मतपत्रिकेचा रंग असेल व स्त्री राखीव असं त्याच्यावरती नमूद केलेलं असेल. मतदान यंत्राचे अनुक्रमांक. प्रत्यक्ष इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचे नियंत्रण विभाग व मतदान यंत्राला जो विशिष्ट अनुक्रमांक देण्यात आलेला आहे.
अनुक्रमांकाची नोंद आवश्यक व त्या नमुन्यात, उदाहरणार्थ केंद्राध्यक्षाची डायरी अनुक्रमांक 72 व अनुक्रमांक 74 वर तसेच ॲड्रेस टॅगवर घेणे आवश्यक आहे. या ठिकाणी ॲड्रेस टॅग बघा कशा पद्धतीचा दिलेला आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची पेटी, इथे जे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची पेटी जी आहे बघा, इथे पहिल्यांदा कंट्रोल युनिटची छोटी पेटी दाखवलेली आहे तर बॅलेट युनिटची मोठी पेटी दाखवलेली आहे. या ठिकाणी बघा जोडपत्र कशा पद्धतीचं आहे. मतदान केंद्रासाठी मतदान साहित्याची यादी ही आपल्याला सर्व अधिकाऱ्यांना इथे तपासून घ्यायची आहे. Number 1 control unit, number 2 ballot unit, मतदाराची नोंदवही, मतदार स्लिप, मतदार यादीसाठी कार्यप्रती, मतपत्रिका, मार्कर पेन, कंट्रोल युनिटसाठी खूनचिठ्ठी ज्याला ॲड्रेस टॅग, त्यानंतर बॅलेट युनिटसाठी खूनचिठ्ठी, address tag, special tag, electronic मतदान यंत्रासाठी गुलाबी कागदी मोहर, पट्टी सील, बाणफुल्ली असलेला रबरी शिक्का, शाईने असलेले पॅड जांभळी, मतदान केंद्राध्यक्षाची धातूची मोहर, आगपेटी, मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी, विभेदक चिन्ह, रबरी सिक्का. बघा या ठिकाणी नमुने काही असतात. निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराची यादी, आक्षेपित मतांची यादी, अंध अपंग मतदाराची यादी, प्रदत्त मतांची यादी, नोंद झालेल्या मतांचा हिशोब, वापरण्यात आलेल्या कागदी मोहराचा अभिलेख, आक्षेपित मतांची फी जमा करण्याची पावती, तसेच पोलीस मुरबाड अंमलदाराचे पत्र, मतदान केंद्राध्यक्षाद्वारे करण्यात येणारी घोषणापत्र, मतदान सुरू होण्यापूर्वी, मतदान संपल्यावर, दुसरे मतदान यंत्र होण्यापूर्वी यंत्र सील करताना, मतदार त्याच्या वयाविषयी घोषणापत्र करण्याचा फॉर्म, त्याचबरोबर मतदान प्रतिनिधीसाठी असलेल्या पासेस, त्याचबरोबर काही लिफाफे आहेत बघा, हे आवर्जून आपल्याला घ्यायचे असतात. लहान लिफाफ्याकरिता संविधानिक लिफाफे, मतदार यादीच्या चिन्हासाठी SE8 लिफाफे, मतदार यादीच्या इतर प्रतीसाठी प्रदत्त मतपत्रिका व प्रदत्त मतदाराच्या यादीसाठी, मतदान सुरू होण्यापूर्वी व मतदान संपल्यानंतर मतदान केंद्राध्यक्षाद्वारे, आणि ह्या अशा पद्धतीचे सर्व लिफाफे आपल्याला सोबत घ्यावयाचे आहेत. त्यानंतर मतदारांची स्वाक्षरी असलेल्या मतदाराची नोंदवहीकरिता नमुना VM आणि ही संपूर्ण कागदपत्र आपल्याला सोबत घ्यायची आहेत. त्यानंतर बघा सूचना फलक, मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, प्रवेश, बाहेर जाणे किंवा मध्ये येणे किंवा मतदान प्रतिनिधी, संपूर्ण संकीर्ण सूचना निर्दिष्ट करणारे. याविषयी लेखासामग्री काय काय असते ते सुद्धा आपल्याला सोबत दिलं जाईल. यामध्ये साधी पेन्सिलपासून ते सेलो टेपपर्यंत साहित्य आपल्यासोबत दिलं जाणार आहे.
बघा, या ठिकाणी मतदान केंद्रावर पोचल्यानंतर काय कार्यवाही करावी लागते हे आपल्याला इथून पुढे पाहायचं आहे. मतदान पथकाची स्थापना व तालीम. यामध्ये मतदान केंद्र स्वच्छता, सुविधा, फर्निचर याची प्राथमिक तपासणी करा. मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक 1, क्रमांक 2, क्रमांक 3, पोलीस कर्मचारी, मतदान केंद्राध्यक्ष काही अपरी कारणामुळे गैरहजर असेल तर मतदान केंद्राधिकारी क्रमांक 1 हे मतदान केंद्राध्यक्षाचे काम प्राधिकृत करत असतात. मतदान केंद्राबाहेर नोटीस लावायची असते आपल्याला. मतदान केंद्राच्या बाहेर 100 व 200 मीटर अंतरावर पांढऱ्या चुन्याने मर्यादा रेषा आखाव्यात. मतदान क्षेत्राचा तपशील नोटीस लिहावा. आत व बाहेर जाण्याचा मार्ग अधोरेखित करावा. बॅलेट पेपरचा नमुना समोर बोर्डवरती लावावा. इशारापत्रक लावावं. धूम्रपान याविषयी इशारापत्रकसुद्धा लावल्या गेलं पाहिजे. आता बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला मतदान केंद्र तयार करताना सर्वसाधारणपणे खालील दर्शविल्याप्रमाणे बैठक व्यवस्था करावी लागते. आदर्श मतदान केंद्राची रचना कशी असावी? मतदान केंद्राबाहेर मतदारांना थांबण्यासाठी पुरेशी जागा, स्त्री व पुरुषांना थांबण्यासाठी वेगवेगळी जागा असावी. एकच मार्गमध्ये दोरी बांधावी. मतदारांचा केंद्रातील रहदारीचा ओघ व्यवस्थित उलटसुलट नको आणि पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी तैनात असावा. मतदान कक्ष कसा असावा? मतदार मतदान कक्षातील कोणते बटन दाबतो हे कुणालाही दिसू नये याची आपण खबर घ्यावी. मतदाराला मत नोंदविताना अडचणी येणार नाहीत. केबलचे नुकसान अथवा बिघाड करणार नाही याकडे लक्ष आपलं केंद्राध्यक्षाचं असलं पाहिजे. मतदानाची गुप्तता भंग होणार नाही यासाठी या प्रकारचे केबलसाठी छिद्र त्या ठिकाणी असावं. राजकीय पक्षाचे नेत्यांचे फोटो व निवडणुकीशी संबंधित ज्या घोषणा असतील त्या काढून टाकाव्यात. आता बघा, या ठिकाणी मतदान सुरू होण्यापूर्वी अनुसरून करावयाची कार्यवाही. मतदान सुरू होण्यापूर्वी 1 तास अगोदर करावयाची कार्यवाही. बॅलेट युनिट व कंट्रोल युनिटमधून पेटीमधून काढा. बॅलेट युनिट व कंट्रोल युनिट जोडून घ्या. कंट्रोल युनिटचा मागचा कप्पा उघडून मशीन सुरू करा. या ठिकाणी चित्रात दर्शविलेला आहे. सुरुवातीला रिझल्ट सेक्शन बाहेरील भाग व नंतर व आतील बाहेरील भाग उघडा. बघा, या ठिकाणी मतदान प्रतिनिधींना क्लिअर बटन या अगोदर एकही मतदान झालेले नाही हे क्लिअर बटन दाबून स्पष्टपणे दर्शवा आणि त्यानंतर आपल्याला मॉक पॉल म्हणजेच अभिरूप मतदान करून दाखवायचे असते. आता या ठिकाणी अभिरूप मतदान करत असताना बॅलेट देण्यात यावं आणि बॅलेट युनिटवर मतदान करण्यात यावे.
जेवढे उमेदवार असतील या सर्वांना एकदा मतदान करण्यात यावे. क्लोज बटन दाबून मॉपपोल बंद करण्यात यावे आणि बॅलेटचे बटन दाबून आता मत नोंदविले जात नाही याची खात्री समोरच्या उमेदवारांना करून द्यायची असते. मॉपपोल म्हणजेच अभिरूप मतदानाचा निकाल. रिझल्ट 1 बटन दाबा आणि तो सरळ सरळ निकाल या ठिकाणी तिथे असलेल्या उमेदवारांना दिसेल. त्यानंतर मॉपपोल बटनचा मॅप जो काही आहे तो या ठिकाणी दर्शविलेला आहे. नंबर 1 क्लिअर, त्यानंतर बॅलेट, त्यानंतर क्लोज, त्यानंतर रिझल्ट 1 आणि क्लिअर. आणि हे क्लिअर झाल्याच्यानंतर आणि आपल्याला सील करावायचं असतं, जेणेकरून त्यानंतर आपण मतदान सुरू करत असतो. कंट्रोल युनिट प्रत्यक्ष मतदानाकरिता सीलिंग करावयाचे असते. प्रत्यक्ष सीलिंग कसं करायचं बघा. मॉपपोलमधील रिझल्ट बघितल्याच्या नंतर क्लिअरचे बटन दाबा आणि मशीन क्लिअर करा. नंतर पाठीमागचा कप्पा उघडून मशीन बंद करा. बाहेरील बाजूच्या छिद्रातून कागदी मोहराचे हिरवे पृष्ठभाग दिसेल अशा प्रकारे लावा. आतील दार घट्ट दाबून बंद करा व कागदी मोहराचे दोन्ही टोक बाहेर डोकावतील अशा रीतीने बंद करा. या ठिकाणी चित्रामध्ये स्पष्टपणे मी दर्शविलेलं आहे. केंद्राध्यक्ष यांनी हिरव्या मोहराच्या पांढऱ्या पृष्ठभागावर सही करावयाची आहे. उमेदवार व त्याचे प्रतिनिधी यांनासुद्धा सही करायला सांगायचं आहे. हिरव्या कागदी मोहराचा अनुक्रमांक नमुना VM 3 मध्ये नोंदवून घ्यावा. आता इथे बघा, रिझल्ट सेक्शनचा आतील भाग विशेष टॅगने सील करावयाचा आहे. विशेष टॅगच्या मागच्या बाजूने स्वतःची सही करावी. उमेदवार व प्रतिनिधी यांनासुद्धा सही करायला सांगावी. कंट्रोल युनिटचा ID क्रमांक विशेष टॅगच्या समोरील भागावर स्पष्टपणे दिसेल असा लिहावा. मतदान सुरू होण्याच्या पूर्वी घोषणापत्रामध्ये विशेष टॅगचा क्रमांक नोंदवावा. धाग्याने आतील दरवाजा बंद करावा. त्यानंतर विशेष टॅगच्या वरच्या बाजूला असलेल्या छिद्रातून धागा ओवून घ्यावा व सील करावे. विशेष टॅग हा आतील भागात असा ठेवावा की क्लोज बटनसाठी असलेले छिद्र त्याच ठिकाणी योग्य रीतीने लावल्या जावं. या ठिकाणी चित्रामध्ये स्पष्टपणे दर्शविलेलं आहे. पट्टी मोहरचा ए भाग हिरव्या कागदी मोहरच्या तळाजवळ ठेवून कागदी मोहरचा बाहेरील भाग आतील स्तरावरती ठेवावा. पट्टी मोहरचा बी जो कागदी मोहरचा हिरव्या भागावरती लावावा. त्यानंतर बी भाग चिटकवल्याच्या नंतर पूर्वीच डिंक असलेला सी भाग येईल, त्यावरील मेन कागद काढा आणि हिरव्या कागदी मोहरचा सी भागाला घट्ट चिटकवा. पट्टी सील उजव्या बाजूने गुंडाळत आणून डी भाग हिरव्या मोहरेवरती घट्टपणे चिटकविला पाहिजे. यानंतर प्रत्यक्ष मतदान. आपल्याला प्रत्यक्ष मतदानाची सुरुवात जी आहे सकाळी 7:30 सुरू करायची आहे, ते संध्याकाळी
5:30 असेल. यानंतर ग्रामपंचायतच्या निवडणुकीविषयी आणखी माहिती इतर व्हिडिओत पाहूयात. धन्यवाद.